हॅलो फ्रेंड्स, आज घरी पाहुणे येणार आहेत आणि तुम्ही विचार करते की पाहुण्यांसाठी काय जेवण बनवायचं जे थोडं हटके असेल. भाजी पोळी नेहमीचीच झाली, पण पाहुण्यांसमोर काहीतरी खास पाहिजे ना. डोक्यात काहीच येत नाही आहे सगळं साहित्य समोर असूनही. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे 11 वेगवेगळ्या उठावदार पाहुण्यांच्या थाळीची आयडिया. चला तर मग बघूया. पहिली थाळी आहे शाही पनीर थाळी. या पनीर थाळीमध्ये तुम्ही इन्क्लूड करू शकता शाही पनीर मसाला, मिक्स व्हेज भाजी, बटर पराठा, मटार पुलाव, पुदिन्याची चटणी व लोणचं आणि स्वीटमध्ये तुम्ही बासुंदी किंवा श्रीखंड ॲड करू शकता. दुसरी थाळी आहे पारंपरिक गावरान थाळी, जी गावाकडच्या लोकांना जास्त आवडते. यामध्ये तुम्ही इन्क्लूड करू शकता टोमॅटोचा रस्सा, गावरान ग्रेव्ही, सुरणची सुकी भाजी, बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी, वरण, मस्तपैकी ठेचा आणि साजूक तुपातला शिरा. ही परफेक्ट थाली आहे. थर्ड थाली आहे हॉटेल स्टाईल थाळी. यामध्ये व्हेज कोल्हापुरी, ज्याची ग्रेव्ही थोडी स्पायसी असेल, कुरकुरीत कांदा भजी, तंदुरी रोटी, मटार पुलाव आणि सलाडमध्ये तुम्ही कांदा लिंबू घेऊ शकता आणि ॲज युज्युअल बासुंदी आणि श्रीखंड. चौथी थाली आहे खास लग्नसराईची थाळी. यामध्ये तुम्ही इन्क्लूड करू शकता मटार पनीर ग्रेव्ही, भरलेली वांगी सुकी, पुऱ्या, बासमती पुलाव, लोणचं, कोशिंबीर, श्रीखंड आणि पापड. आता आपली पुढची थाळी आहे उपवासाची थाळी. समजा पाहुण्यांचा उपवास असेल तर तुम्ही बनवू शकता साबुदाणा थालीपीठ, रताळ्याची सुकी भाजी, राजगिरा पुरी, बटाट्याचे चिप्स, शेंगदाणा बटाटा चटणी आणि तोंडी लावायला दही. Perfect combination. Next थाली आहे कोकणी घरगुती थाली. यामध्ये सोलकढी, भोपळा घोळ भाजी, तांदळाची भाकरी, वरण भात, कैरीचं लोणचं आणि मोदक. पुढची थाळी आहे आपली पंजाबी तडका थाळी. यामध्ये paneer butter masala gravy type, गाजर मटरची भाजी सुकी, चपाती, कढी भात, लसूण चटणी, गुलाबजामुन आणि सलाडमध्ये कांदा, लिंबू, गाजर. नेक्स्ट आहे साऊथ इंडियन स्टाईल थाळी. यामध्ये सांबार, कोबी गाजर थोरण, मैद्याचा नीर डोसा, नारळ भात, हिरवी चटणी, केसरी आणि खोबऱ्याची चटणी हे इन्क्लूड करू शकतो. पुढची थाळी आहे लहान बाळांसाठी सॉफ्ट थाळी, म्हणजे जास्त तिखट नाही, लाईक मिक्स व्हेज ग्रेव्ही अगदी हलकी, गाजर बटाटा भाजी, तूप पोळी, मुगाचं वरण भात, टोमॅटो सूप आणि दूध शिरा. नेक्स्ट आहे हेल्दी डाएटवाली थाळी. यामध्ये टोमॅटो पालक ग्रेव्ही, तूर डाळीची उसळ, मल्टीग्रेन रोटी, ब्राऊन राईस, कांदा भाजी चटणी, रव्याचा गूळ शिरा हे सगळं आपण इन्क्लूड करू शकतो. नेक्स्ट आणि स्पेशल थाळी आहे पुरणपोळी. यामध्ये तुम्हाला माहीतच असेल पुरणपोळी, कटाची आमटी, बटाट्याची भाजी, कोशिंबीर, गुळवणी आणि कुरडई, जे की पारंपरिक आहे. ओके, तर या सगळ्या झाल्या आपल्या 11 थाळ्या. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही काय बनवता पाहुण्यांसाठी, तुमची अशी कोणती स्पेशल रेसिपी आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आणि कमेंटमध्ये मला हेही कळवा की नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या सब्जेक्टवर हवा आहे. धन्यवाद.